आणि या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी येते, लोकसभेच्या जागा वाटपावरती पुढच्या आठवड्यात चर्चा होईल असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. पाहूयात त्या नेमके काय म्हणतायत. राज्यात लोकसभेच्या जागा वाटपावरून मविआमध्ये दावे आणि प्रतिदावे सुरू झालेत. संजय राऊत यांनी केलेल्या 3 जागांच्या दाव्यावरती संजय निरुपमानी यांनी विरोध दर्शवल्यानंतर आता खासदार सुळे यांनी महाविकास आघाडीच्या पुढच्या आठवड्यात बैठका होत असून त्यावेळी सगळं स्पष्ट होईल आणि जागा वाटपावरती चर्चा तर झालीच पाहिजे, मीटिंगमध्ये चर्चा होईल अशी सावध भूमिका खासदार सुप्रिया सुळे यांनी Daund तालुक्यातील खडकीमध्ये माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
विकास आघाडीची पुढच्या वेळेस आठवड्यात आहे, मग सगळं स्पष्ट होईल, काही काळजी करू नका.
एकीकडे प्रकाश आंबेडकर 12-12चा फॉर्म्युला,
बघूया ना, चर्चा तर झाली पाहिजे, चर्चा तर होईल. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे, सगळे चर्चा करू आणि तुम्हाला सांगू.
कारण संजय राऊत 23 जागांवरती आता
बघूया ना, आयो प्रत्येकाची मागणी आहे, प्रत्येक जण आपल्या पक्षासाठी बोलणं साहजिक आहे ना. मीटिंग मध्ये चर्चा होईल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू.
आपली किती मागणी?
आमची काही मागणी नाही, आम्ही चर्चेला आधी बसणार मगच सांगणार.
Wajid Bagwan, Star Maharashtra News, Daund.